प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
आगामी निवडणुकीत महाविकास आघाडी घटक पक्षासोबत युती न झाल्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचे जिल्हा संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी येवल्यातील आढावा बैठकीत जाहीर केले. नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला येथील संपर्क कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
माननीय राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांचेकडील दिनांक 4 नोव्हेंबर रोजीच्या आदेशानुसार येवले नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025ची घोषणा झालेली आहे. या निवडणुकीमध्ये आज 10 नोव्हेंबरपासून ते 17 नोव्हेंबरपर्यंत नामनिर्देशनपत्र दाखल करण्यात येणार आहे. त्यानंतर नामनिर्देशनपत्राची छाननी, माघार ही प्रक्रिया करण्यात येऊन 2 डिसेंबर या दिवशी मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या नगरपालिकेमध्ये नामनिर्देशनपत्र ऑनलाईन पद्धतीने भरावायचे असल्यामुळे उमेदवारांना नामनिर्देशनपत्र भरताना कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण येऊ नये यासाठी नगरपालिका स्तरावर आम्ही संभाव्य उमेदवार व राजकीय पक्ष यांचे प्रशिक्षण वर्ग घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्या प्रशिक्षणाला सर्व आपले सरकार केंद्र चालक व VLE हे सुद्धा उपस्थित होते. त्यामुळे उमेदवारांना नामनिर्देशनपत्र भरण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याशिवाय या ठिकाणी नामनिर्देशनपत्र आल्यानंतर त्याची छाननी करण्यासाठी, प्राथमिक तपासणी करण्यासाठी वार्डनिहाय पथक तयार करण्यात आलेले आहे आणि हे सुद्धा मतदारांना, उमेदवारांना मदत करणार आहे आणि नॉमिनेशन बिनचूक होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. नगरपालिकेचे एकूण 13 प्रभाग असून प्रत्येक प्रभागातून 2 या प्रकारे 26 नगरसेवक जागा आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्ष हे थेट जनतेमधून असल्यामुळं त्यासाठीची सुद्धा नामनिर्देशन प्रक्रिया यासोबतच राबवली जाणार आहे. या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कक्ष तयार करण्यात आले असून त्यामध्ये मनुष्यबळ व्यवस्थापन आहे, आचारसंहिता कक्ष आहे, मतदान केंद्रावर देणाऱ्या बेसिक सुविधा त्यासाठी सुद्धा कक्ष तयार करण्यात आलेला आहे. या निवडणुकीसाठी आवश्यक असणारी जी मतदान यंत्रे आहेत त्यासाठीचा जिल्हा स्तरावरील माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचा आदेश आम्हाला प्राप्त झालेला आहे. त्यानुसार नगरपालिकेसाठी वापरण्यात येणारी मतदान यंत्रे ही आज किंवा उद्या नगरपालिकेच्या सुरक्षा कक्षामध्ये आणण्यात येणार आहे. त्यानंतर त्या मतदान यंत्रावर मतपत्रिका बसवणे, मतदान यंत्रे मतदानासाठी तयार करणे ही प्रक्रिया राबवण्यात येईल. त्यासाठी सर्व उमेदवार आणि राजकीय पक्षांना आम्ही या स्तरावर, आमच्या स्तरावरून त्यांना उपस्थित राहण्यासाठी विनंती करणार आहोत. या आपल्या